कोल्हापूर शहरात महापालिकेची 54 उद्याने आहेत. यातील अनेक उद्यानांमधील खेळणी मोडलेली आहेत. रंकाळा परिसरातील उद्यानांमध्ये लहान मुलांसाठी असलेली घसरगुंडी व वॉकवेला मोठे भगदाड पडल्याने ते मुलांना खेळण्यासाठी धोकादायक बनले आहे. याबद्दल महापालिका प्रशासनाला अनेक वेळा सांगून देखील कार्यवाही होत नसल्याने आम आदमी पार्टीने महापालिकेसमोर खेळणी रचून अनोखे आंदोलन केले. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे. मोडक्या खेळणीवर खेळताना मुलांना दुखापत झाल्यास प्रशासन जबाबदारी घेणार का, अशी विचारणा प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केली.
धोकादायक खेळणी करून ठेवणारा महापालिका प्रशासनाचा.